आज बनवतात आपण करंजा.
मैदा घेतलाय.
त्यासाठी ते मैदा घेतलेला आहे.
500 ग्रॅम.
अर्धा किलो.
थोडंसं
चवीनुसार मीठ टाकायचं.
3 चमचे तेल घेतले गरम गरम करून.
3 चमचे ते तेल घेतलेलं गरम केलेलं. ह्यात हातबीत कोणी घालू नका, चमच्याने करा.
हे बघ.
नाही तर फोड येतील हाताला मस्त.
करंजी होईल हाताची ना, मग करंजी करायला नको. आता आपण असं सगळं चोळून घेऊया हाताने.
उडवा उडवा, पिठाची उडवा उडवी चालली आहे.
पिठाची चक्की नाही ती उडवायला. हे बघ, सगळे एकजीव करून घेतोय आपण. बघ. खुसखुशीत पाहिजेत ना? मग तसं तरी मशाज मशाज करते.
बोल.
झालं, आता आपण भिजवून घेऊया.
भिजवून म्हणजे मळून घ्यायचे.
हो.
नाही तर पिठात पाणी टाकाल आणि भिजवून घ्याल आणि बोला भिजवून घेतलं मी.
घे.
हां.
तुझा मोबाईल मध्ये मध्ये येतोय.
आता माझा मोबाईल पण कॅमेरा पण मध्ये यायला लागलाय, काय करणार?
बरेच वेळ जातो ना ग मळगायला, एक ढो नाही ना लगेच सगळं. पटकन नाही होणार ते, वेळ जाईल जरा.
हे जसं मळतात ना तसंच आता मळून घेऊया आणि त्याचा आपण डो बनवून घेऊया.
हो.
आता हा आपला डो तयार आहे.
आपण 3 चमचे तूप घेतलंय, 3 चमचे मैदा घेतलाय. अरे सॉरी, हे बरोबर सारण्याचे करणार आहोत ना, ते घोटून घेतो. आता 10-15 मिनिटं ठेवूया असं पीठ आणि मग करायला घेऊ.
ओके. आता आपण बनवतो करंजीमधलं सारण. त्यासाठी आपण
2 वाटे खोबरं घेतले, ते नुसतंच भाजून घेणार.
अगदी कलर बदलेपर्यंत भाजून घेऊया.
ठीक आहे.
तांबूस कलर येईपर्यंत.
तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं खोबरं.
हो, मग कोमट नाही होत. तर खोबरं आपलं झालं. खोबऱ्यातच खसखस टाकणार, कारण ते तळूनच निघणार आहे ना. आणि ड्रायफ्रूट पण त्यातच टाकते. गॅस बंद करून ढवळून घेते. असंच घेते.
गरम असेल.
हो, चटका मिळते. खूप गरम झालं आहे ना ते. आपण हे काढून घेऊया बाजूला. हो, हे बघ, खुसखुशीत झालं भाजून, खसखस पण. आणि परत ते तळून निघणार ना. अच्छा.
आता त्यात काय घेणार
आपण? रवा घेतोय. ते खोबरं झालं, ड्रायफ्रूट झाले, खसखस झाली.
ओके.
म्हणजे तूप घालूया 2 चमचे.
आता त्यात टाकतो आपण रवा. किती घेतलाय रवा?
एक वाटी, दोन. हा खोबरा आहे, खोबऱ्याच्या वाटीत घेतलं होतं ना, म्हणून ते काळं दिसतं.
आपण रवा का वापरतो?
गव्हाचं पीठ पण वापरतात, पण नाही तो आवडत मला, म्हणून रवाच नुसता वापरतो, गव्हाचा नाही वापरत. येतोय का माझा आवाज?
येतो येते.
हां, आपण फक्त रवाच वापरतो, गव्हाचं पीठ नाही वापरत. अजून होते आपल्या रवा, तर उतरवूया.
गरम असेल ते, गरम असेल.
हो, बाजूला बाजूला. दाखव. झाला.
आता आपण रवा घेतलेला आहे काढून.
आता हे दोन्ही गरम आहे.
आता हे आपण जे सारण बनवलं ह्याच्यात काय काय टाकलेस तू?
2 वाटी खोबरं घेतले, 2 चमचे खसखस घेतले, ड्रायफ्रूट घेतले आणि हा रवा घेतले 1 वाटी. आता ह्याच्यात अर्धा चमचा वेलची टाकणार थंड झाल्यावर, थोडंसं मीठ टाकणार आणि 1.25 वाटी पिठी साखर टाकणार किंवा झालं आपलं.
ओके.
एक गोळी मोठी घेतले पहिली आणि दोन अशी छोटी.
तिने अशा लाटून घ्यायचेत.
एक एक करून लाटायची.
हो, ती ही मोठी गरज लाटते. पहिली आहे ना ती. सरळ ठेवते, ती घेते.
आता ही दुसरी झाली.
हो, तीन करून घेऊया.
दोन झाले, दोन.
ही तिसरी. बोल तर बोल.
हो.
पोळीपाट हलका येतो ना, खटा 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 आवाज येतो त्याचा. आपला बोलण्याचा आवाजच नाही येत एवढा पोळीपाट आहे त्याचे. खोबरं आले त्या परातीतलं मध्ये मध्ये.
तिसरी. परातीत होतं ना ते.
हो.
आता काय करायचं?
ही पहिली चपाती घेऊया, मोठी केलेली. त्याला हे लावून घेऊया केलेलं सगळं.
आता आपण काय काय केलं त्यात?
हे बघ, हे लावून घेऊया.
त्यात काय काय घेतलं आपण?
3 चमचे तूप घेतलं.
आणि 3 चमचे मैदा ना?
हो.
आता ती चपातीला आपण लावून घेऊया. मस्तपैकी असे चोळून घेऊया.
थंडी नाही म्हणून लगेच कडक झालं असतं.
थंडी आत्ता नाही, सकाळी पडेल.
थंडी नाही आत्ता, एवढी थंडी लागणार ऑक्टोबर भेटेल. हे बघ.
मी इथे ब्रश घेतलेला लावायला.
नाही, त्यांनी लागत नाही.
पण त्यांनी लावणार नाही, हातानेच लावणार.
लागत पण नाही. तो किती मऊ आहे, सगळीकडे लागत नाही. चमच्याने पण लावत होते पण लागत नाही, म्हणून मग तसंच घेतलं.
आम्ही हातानेच लावणार.
आता तेव्हा काय करायचं?
आता आपण हे करून घेऊ.
गोल गोल. गोल गोल करून त्याचा रोल बनवून घेऊया आता. आणि
हे बघ, गोल करते ना आता. लांब करूया. गोल गोल फिरून. बोल तू.
त्या पुढे काय करायचं?
आता कट करून घेऊया, गोळ्या करून घेऊ. मी लाटून देते, तू भरून घे. तर दाखवूया पहिले पाच सहा.
आता ह्याला कापून घेऊया, कट करायचं. पण हा नाही घ्यायचा?
नाही, तो नाही.
पहिला आणि शेवटचा टोक कापलेला आहे आपण इथे. आणि ते मधले टोक घेऊया. पेढ्याच्या साईजचे कापलेत. पेढा एका ह्याचे किती होतात?
बघ आता.
पोलीपॅट कमी पडला आम्हाला.
ते पीठ झाक कडक आहे. दे. आता आपण लाटून घेऊया. दोन चार कपडा नाही ओला केलाय ना तू? मग करते आता, दाखवायला घेते.
वेगळं असं काय घेतलं नाही, ते पण मैदाच घेतलेलं आहे. आणि लाटून घेऊया. लाटायला पण अशी मऊसर येते ना?
हो, कडक नाही केलं ना पीठ, मऊच घेतलं. ते चार घेते आधी, कारण तो कपडा पण ओला करून घ्यायचा, नाही तर कडक होती पटापट.
लाटल्यावर मधला आकार दिसतोय बघा, गोल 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 गोल. अगं खरंच दिसतोय.
हो दिसतोय ना, मी नाही कुठे बोलते. छान दिसतोय ना हो छान दिसते ना.
मधला बघ आकार. गोल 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 मटर. अशा आपण किती करून घेतो आता?
आता आपण चार करून दाखवू, म्हणजे आपण दोघी केलं ना पटकन होईल ना आता.
ह्याला खूप छान आकार आला ना.
असे भारताचे नकाशे बनवायचे असतात.
तर ते कटमध्ये जाईल ग, म्हणून त्याला असं दाबून घेते. एवढ्या लय दिसतात ना, एवढे तळल्यावर आल्या पाहिजे, कळलं ना? मग खूप छान दिसत आहेत ते.
मम्मीचे तरी गोल होतात, माझे भारताचे नकाशे होतात.
चला, भरून घेऊया.
आता ह्यात काय भरायचं?
सारण आहे बघ केलेलं. साखर टाकली, हे वेलची टाकली.
ह्याच्यात साखर, वेलची पूड सगळं टाकलेलं आहे.
झालं, तयार आहे ते.
आता ह्याच्यात टाकूया आपण ते सारण. अंदाजानुसार टाकायचं आहे.
एक एक चमचा टाकायचं.
पण आता कोणाची छोटी असेल तर अर्धा चमचा.
नाही, एक एक चमचा.
आता त्याला काय लावतो?
फार मोठं रिटा झाला तर कट करून जातो. हे बघ, दाखवते ना तुला.
त्याला आपण काय लावू शकते?
पाणी आहे.
आणि आता त्याला आपण बंद करून घेऊया. ठीक ठीक आहे.
हे बघ, डिझाईन कशी आली छान दिसते, गोगलगायसारखी.
हो.
हे नाही घ्यायचं परत, ह्याच्याच ते पुऱ्या करायच्या.
त्या पूर्ण पुऱ्या बनवायच्या.
हो, ते कडक होतात, ते नाही वापरायचं.
म्हणजे त्याचं आपण पुन्हा हे नाही करायचं, करंजी नाही करायची.
नाही, नाही करायची, कारण ते पातळ होतं.
असं चारी करायचे ना आपण.
हे चार करून दाखवूया आणि बाकीचे सगळे करून घेऊ आपण.
ती साईडला गेली.
जाऊ दे, असं काय नाही. ओल्या फडक्यात ठेवलं पाहिजे सगळं ते आता. तरी थंडी कमी आहे म्हणून, नाही तर लगेच ठेवायला लागले असते, कडक झाले असते. सगळ्याला डिझाईन आहे तशीच. जर टोकाला झालं. ही शेवटची. सगळ्या करून घेऊ आपण. आता चारच दाखवते, कारण मी एकटी करत राहील तर बराच वेळ जाईल ना. आणि तू किती वेळ सांगशील ते चार. त्या गोळ्या पण कडक होतील.
आधी आपण ह्या चार तळून घेऊया ना मम्मी?
नाही, आधी लाटून घेऊया. हे वल्या फडक्यात ठेवते, मग अर्ध्या झाले की तळायला घेऊया. चालेल, चल.
आधी तळून घेऊया ना?
नको, आधी लाटून घेऊया, मग तू भरून घे पटकन. नाही मी लाटते, तू भर. काय करतेस?
आता आपण इथे तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता आपण मगाशी ज्या करंज्या लाटून घेतलेल्या, भरून घेतल्या, त्या आपण एक एक करून टाकूया. करंजी मस्तपैकी फुगलेली आहे.
ही दुसरी सोडते. ही आपण काढून घेऊया आधी ती. पाणी होतं वाटतं ह्याला.
आता तिसरी टाकूया.
अशी करून घेऊया आपण सगळे आता.
अशा एक एक करून आता आपण सगळ्या करून घ्या, अशा फ्राय करून घेऊया.
सगळ्या घेऊया तळून. बरोबर आलेत ना? हे बघ, काढते आता. ही पण काढून घेते. अंगावर उडेल पटकन.
नाही. अशा प्रकारे आपण आता सगळ्या बनवून घेऊया. ह्या आता आपल्या करंज्या रेडी आहेत.
बघू शकता, तर मस्तपैकी फुगलेले आहेत आणि खुसखुशीत पण झाले. तर एक तोडून दाखवतेस?
गरम आहेत ना गं त्या.
एक तोडून दाखवतो. हे बघा, खुसखुशीत असे झालेले आहेत. अशा करंज्याची रेसिपी तुम्ही पण एकदा ट्राय करा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.